Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण आगरी कोळी पद्धतीने रवा लावून बांगडे फ्राय कसे बनवायची ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. क्रिस्पी असे बांगडा फ्राय करण्यासाठी हे पाच आपण ताजे बांगडे घेतलेत. तळायसाठी तेल यूज करणार आहोत. वाटीभर हा रवा यूज करणार आहोत कोट करण्याकरता. नंतर दोन ते तीन टेबलस्पून आपण आलं लसूण पेस्ट यूज करणार आहोत. दोन चमचे घरचा आगरी कोळी मसाला, एक चमचा हळद, अर्धा लेमन घेतलाय स्क्वीज करायसाठी आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी बांगडा कसा फ्रेश आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्हाला बघूनच ह्याच्या शाईनवरना कळेल का अगदी फ्रेश आहे. आणि ही गावडी ना उघडून बघायची आहे. हे बघा, अशी दोन्ही साईडनी जर ही अशी रेड असेल म्हणजे अगदी फ्रेश बांगडा आहे. सर्वात आधी हे बांगडे साफ कसे करायचे ते दाखवते. ह्याच्यावरती थोडी लहानशी खवलं असतात, ती काढून घ्यायची आहे. हे बघा, खवलं काढून घेतली की ही साईडची सर्व फिन्स आपण काढून घेणार आहोत. तुम्ही सुरीनी देखील हे कट करू शकता. अशा पद्धतीने सर्व फिन्स हे मी काढून घेते. फिन्स काढून घेतले का हा डोक्याचा भाग काढून घ्यायचा आहे. आम्हाला सवय आहे म्हणून मी हा हातानेच काढून घेते. तुम्ही कातीनी किंवा सुरीनी देखील काढू शकता. हे बघा, बांगडा किती ताजा आहे. ही गावडी बघूनच तुम्हाला कळेल की अगदी फ्रेश बांगडा आहे. आता ह्याच्या आतली पण घाण आपण काढून घेणार आहोत आणि ह्याला थोडे आपण असे हे करवे पाडून घेणार आहोत, म्हणजे फ्राय करताना आतपर्यंत ते व्यवस्थित फ्राय होतात. अशाच पद्धतीने सर्व बांगडे मी कापून आणि स्वच्छ धुवून घेते. हे बघा, सर्व बांगडे आपण कापून स्वच्छ धुवून घेतलेत. काही बांगड्यांमध्ये तर गाबोळी पण छान निघाली आहे. आता ह्याच्यावर आपण चवीप्रमाणे मीठ घेतोय, नंतर आलं लसूण पेस्ट, हळद. हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला यूज केला तरी चालू शकतो. आणि मी ह्याच्यावर हाफ लेमन स्क्वीज करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोकम आगाळ देखील वापरू शकता. आता हा मसाला सर्व बांगड्यांना व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेऊया.
हे बघा, बांगड्यांना व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेतलंय. आता ह्याला रव्यामध्ये घोळून आपण फ्राय करायला घेणार आहोत. गॅसवर आपण हा एक नॉनस्टिकचा तवा गरम करत ठेवलाय. ह्यात सुरुवातीला मी तीन टेबलस्पूनच तेल घेते, नंतर गरज लागली तर आपण एक्स्ट्राचं तेल ॲड करू शकतो. हे बघा, एक बांगडा घेणार आहोत. मी ह्या रव्यामध्ये मीठ किंवा हळद मसाला नाही यूज कर केलाय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यूज करू शकता. ह्याला व्यवस्थित आपल्याला कोट करून घ्यायचं आहे रव्यांना. हे बघा, व्यवस्थित कोट करून झालाय. आता हा बांगडा आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तेलामध्ये बांगडा सोडला का गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. एक एक करून आपण हे तीन बांगडे ह्याच्यात सोडणार आहोत, म्हणजे तळताना खूप अडचण नको म्हणून. तुम्ही बघू शकता जेवढा मोठा आपला तवा आहे तेवढेच आपले हे मोठे मोठे बांगडे आहेत. आता एक तीन ते चार मिनिटासाठी एक बाजू आपण अशीच फ्राय करून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटं झाली आहेत. गॅसची फ्लेम मी थोडी हाय करते आणि आता एक एक करून हाय फ्लेमवर हे बांगडे आपण पलटून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला हा बांगडा फ्राय करून झालाय. पुन्हा आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून मागची बाजू पण आपण तीन ते चार मिनिटासाठी फ्राय करून घेणार आहोत. आणखीन तीन ते चार मिनिटं झालेत. हा बांगडा मी पलटून दाखवते. हे बघा किती सुंदर असा अगदी तीन टेबलस्पून मध्येच आपले हे तिन्ही बांगडे फ्राय करून झालेत. आता हे बांगडे मी काढून घेते आणि उरलेले दोन बांगडे पण असेच फ्राय करून घेणार आहे. हे बघा, पाचही बांगडे आपले व्यवस्थित फ्राय करून झालेत. आता हे एका सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी तीन ते चार चमचे तेलातच हे बांगडे किती व्यवस्थित फ्राय करून झालेत. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे रवा बांगडे फ्रायची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे बांगडे असेच फ्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे बांगडे फ्राय कसे झालेत ते. जर तुम्हाला माझा हा बांगडा फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.